तर आज बनवूया आपण छान असं साजूक तूप. तर हे मी आठ दिवसाची मलई घेतली आहे आणि ही मलई थोडीशी मिक्सरच्या भांड्यात टाकून अगोदर फिरवून घ्यायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारे झालं की गार पाणी टाकायचं आहे. याला परत चालू बंद चालू बंद करून थोडंसं फिरवून घ्यायचं आहे की जेणेकरून मलई आणि ताक वेगळं होईल. तर अशा प्रकारे आपल्याला हे सगळं सगळी मलई काढून घ्यायची इथे. तर मी एका कढईत काढून घेतली सगळी मलई आणि पुन्हा त्यात गार पाणी टाकून सगळे अशी हाताने मिक्स करून करून छान धुवून घ्यायचं आहे त्याला. जोपर्यंत असं पूर्ण स्वच्छ पाणी त्याचं येत नाही तोपर्यंत आपल्याला धुवून घ्यायचं आहे. तसं जर केलं आपण तर तूप छान बनते. हे बघा, अशा प्रकारे छान सगळं स्वच्छ मी धुवून घेतलं आहे दोन ते तीन पाण्याने. आणि उरलेलं पाणी पण आपण असं मलई एक साईडला करून सर्व काढून घ्यायचं आहे. आणि हे मलई आपल्याला मिक्सरच्या भांड्यात न बनवता मिक्सरने पण बनवता येऊ शकते, पण त्यात थोडासा वेळ जातो. दोन ते दोन तीन प्रकार आहेत असे तूप बनवायचे आपल्याला. तर मी इथे तुम्हाला हा प्र ह्या प्रकाराचं तूप दाखवलं आहे मिक्सरच्या भांड्यातून पण आणि मिक्सरने पण बनवलेलं तुम्हाला एक दाखवलेला आहे व्हिडिओ. तर ही सोपी पद्धत आहे. तर यात आपण आता टाकून घेऊ दोन लवंगा, त्याने छान सुगंध येतो तुपाला. तर हे बघा, मस्त असं आपलं एक वीस पंचवीस मिनटं लागतात तूप बनायला. अशा प्रकारे तूप आपलं तयार झालं आहे. चला तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.